नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? आणि मजेतच राहा. आणि सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि मस्ती टाईम चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच. तर तुमचं सर्वांचं खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमच्या सपोर्टमुळे दहा हजार सबस्क्रायबर आपले कंप्लीट झालेत. याच्यासाठी आपण एक नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. पण आता जिकडे जातोय ते तुम्हाला दाखवण्यासाठी तुम्हाला समजलंच असेल आता टी शर्टवरून आम्ही कुठे जातोय ते, कारण का आज आमचा पहिला दिवस आहे उद्घाटनाचा. तर नवीन हंगामा, नवीन क्रिकेटचा नवीन सुरुवात आज करतोय आम्ही दसऱ्याच्या नंतर. तर चला तिकडे भेटू आता डायरेक्ट आपण. तर चला मंडळी, आता आपण मैदानात पोचलोय आणि इकडे बघू शकता पाठीमागे सर्व आपले गावची मुलं जमा झाले आणि आज आपला क्रिकेटचा उद्घाटन सोहळा आहे. तर हे बघा सर्व आता जमा झालेत आपल्या गावची पोरं आहेत सर्व. आणि आमचा गाव कोणता तुम्हाला दाखवतो, टी शर्टवरती नाव लिहिलेलं आहे साखरी. हे बघा, कल्पेश कांबळे, आपल्या गावची सर्व मुलं आले तिकडे आज उद्घाटन सोहळ्यासाठी. बघा इकडे सर्व. पण काय करणार आहे बा, मैदानाची काय हालत आहे. M H B ground सर्व संपलं मैदान, आता काय नाही राहिलं इकडे आता मैदानामध्ये. तर आपले सर्व वरिष्ठ मंडळी सुद्धा आले तिकडे. इकडे रुपेश कांबळे पण आले, आमचे अध्यक्ष, त्याचबरोबर आपले तिकडे परशा बिरशा सर्व आलेत, अमोल शिकवण, आपले ओपनर बॅट्समन प्रणीत, त्याच्यासोबत इकडे आले ते बघा रामाने बंधू सुद्धा आहेत आणि आमचे मामा वगैरे सर्व इकडे आलेत. तर चला आज उद्घाटन सोहळा आहे तर आपण तुम्हाला दाखवतो आता हे करून. ज्या माणसासाठी खोलमलाय तो माणूस आलाय, मच्छा, आमचा मच्छा. ह्याच्यामुळं सर्व प्रॉब्लेम झालाय, कारण का हार नारळ सर्व ह्यानीच लेट घेऊन आलोय सर्व. बघा आमचा दादरवरनं येणारा माणूस, मुंबई मुंबईच्या आपल्या रूमवरून राहणारा माणूस आहे. तर हे बघा आता नारळ वगैरे घेऊन आलाय सर्व. तर आता उद्घाटन सोहळा काहीच वेळामध्ये आपला आता साखरी गावाचा उद्घाटन सोहळा आता क्रिकेटचा आता चालू करू आता आम्ही, कारण आम्ही याच्यासाठीच थांबलो होतो. बघा सर्व गरम झाले त्याच्यावरती, कारण का दहाचा टायमिंग होता आणि आता आला अकरा वाजता. हा बघा सर्व गरम झाले तिकडे. हा तर सर्व मंडळी इकडे जमा झालेत. तर चला आता आपण उद्घाटन सोहळा चालू करूया. आमचा छोटा क्रिकेटर पण आलाय, गजमल जीवांश, हाय कर, हाय हाय. तर चला आता थोड्या वेळातच आपण आता उद्घाटन सोहळा चालू करूयात क्रिकेट हंगामाचा दोन हजार पंचवीस सव्वीस. तर चला तर चला आता उद्घाटन सोहळा चालू करतोय. तेव्हा तिकडे स्टंप मारतायत आपले गावची पोरं सर्व, हे इकडे सर्व जमा झालेत. नव नववधू नववधू काय होणार तर संजील आला आमचा आता, आता जस्ट लग्न झालं, तुम्ही बघितलं असाल आपल्या युट्यूब चॅनलला त्याला. तर चला सर्व आता सज्ज आहेत आपल्या उद्घाटन सोहळ्यासाठी, नवीन हंगामा. तर चला आमचे वरिष्ठ आजी माजी क्रिकेटपटू प्रकाश शिगवण यांच्या हस्ते आज उद्घाटन सोहळा करतायत. आमचे वरिष्ठ खेळाडू आहेत तिकडे.
या बघा आपल्याकडे बॅटी ठेवली आहेत. बॅटीना हे चांगली मनसावर आहे बाबानो, या वर्षाला मस्त एकदम. हे बघा किती पाच बॅटी, पाच प्लेअर. खाली ठेवा, आता वरून टाकून घेईल. चांगली मनसावा मस्त एकदम. नवीन बॉल, आपल्या बॅट. चला आता आता उद्घाटन सोहळ्याचा आपला टाइम झालाय. उद्घाटन सोहळा आता करतोय आपण.
घ्या रे सर्वांनी, एक एक घ्या.
हार वगैरे सर्व लावलेले आहेत. चला फुलं वाटप चाललंय आपला.
एक एक सर्वांना, एक एक घ्या, एक एक घ्या.
चला आपण आता गुलाबाचा फुल घेतलाय
ठीक आहे, ठीक आहे, फुलं घ्या सध्या ते पिशवी सर्व एक एक घ्या रे.
ए सर्वांनी तांदूळ घ्या,
देव आता काय तो काय देव दे आता.
सर्वांनी तांदूळ घ्या थोडे.
हा हा, खेळणारे तांदूळ घ्या, खेळणारे तांदूळ घ्या.
आणि चांगली मनसावा, चांगली मनसावा,
हे मच्छा फुला दे,
अशी मनसावा की या वर्षी या वर्षी असे लाईन लागली पाहिजे मस्त एकदम.
हे मच्छी फुला दे.
श्री गणेशाय नमः, नमस्ते सरस्वती नमस्ते महासती माते. सात जणी सख्या मिळून कान्होबा घरचे भैरोबा देवा. आज आमचा क्रिकेटचा नविन पर्वाचं उद्घाटन सोहळा, त्याचा नारळ देतोय, त्यासाठी आम्ही सगळे मैदानात जमले प्लेयर. तर गेल्या वर्षी एवढं यश आलं नव्हतं, पण ह्या वर्षी चांगली पाठीशी उभे राहा आणि चांगलं यश येऊ दे. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसच्या पर्वाचा नारळ तुला देतो, तो मानी करून घे आणि यश पाठीशी सर्वांच्या उभी राहा. काही काही असेल तर कुठल्याही खेळाडूला इजा पोचता कामा नये, त्याच्यासाठी तू पाठीशी उभी राहा आणि नारळाचा स्वीकार कर. हर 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 महादेव.
हर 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 महादेव की जय.
माते क्रिकेटमध्ये यश दे सगळ्यामध्ये, ट्रॉफी वगैरे आल्या पाहिजे. मासदी माते की, मासदी माते की.
तर चला आता नवीन पर्वाची सुरुवात झालेली आहे दोन हजार पंचवीस सव्वीस. तर आपल्या प्रणित गजमल यांनी आपल्या आपल्या गावच्या देवीला मनसवलंय चांगलं. तर ह्या वर्षी लाईन लागणारच पारितोषिकांची. काय बोलताय मंडळी, लागणार ना? तर चला उद्घाटन सोहळा आता पार पडलेला आहे. तर आपला एक सर्वांचा ग्रुप फोटो घ्यायचा ना रे, ग्रुप फोटो घेऊया चला मस्त एकदम. तर उद्घाटन सोहळा आता इकडे झालाय बघा. तर चला मंडळी, आता आपला उद्घाटन सोहळा झालेला आहे क्रिकेट मंडळाचा आपल्या. तर आता इकडे ज्या एम एच बी ग्राउंडला जिकडे आलोय तर तिकडे तुम्ही बघू शकता पाठीमागे या साईडला आता इकडे सर्कस चालू होणार आहे. तर आता ह्या ग्राउंडमध्ये खेळण्यासाठी काय राहणार नाही असं मला वाटतं या साईडला. तर चला आता आपण भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तर उद्घाटन सोहळा आता झालेला आहे. उद्घाटन सोहळा म्हणजे काय, नॉर्मली आपलं जे बॅटीचं पूजन वगैरे सर्व करतात, स्टंपचं पूजन वगैरे करून आपल्या गावदेवीला आपण नवस केलेला आहे, म्हणजे आपण सांगितलं आहे की कोणाला इजा वगैरे होऊ नये, जसं मनसवतात तसं मनसवलेलं आहे. तर आता आपण भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय.